तर आम्ही परभणीला चाललो आहोत महादेवराव जानकरांचा फॉर्म भरण्याकरता. मोदीजी म्हणाले, जानकर जी को बोल देना, अठारहवीं लोकसभा में मैं उनका इंतजार कर रहा हूं और आप सबकी जिम्मेदारी है और मेरी ओर से परभणी वालों को बोल देना कि जानकर जी को आपके यहां भेजा है, अब आपकी जिम्मेदारी है जानकर जी को सकुशल दिल्ली में सांसद बनाकर भेजिए. मोदीजींचा संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आज मी आलेलो आहे. सांगा, मोदीजींना जानकरांसारखा एक खासदार तुम्ही देणार का? जानकर साहेबांना दिल्लीला पाठवणार का? बहुमताने पाठवणार का? रेकॉर्ड मताने पाठवणार का? मग मी तुम्हाला सांगतो, महादेवराव जानकर मूर्ती लहान कीर्ती महान आहे. पाच वर्ष माझ्यासोबत मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम केलं, कुरकुर नाही, कुरबुर नाही, सातत्याने आपल्या खात्याचं काम अतिशय नेटाने करायचं, सामान्य माणसाकरता काम करायचं आणि पाच वर्षामध्ये एक रुपयाचा डाग देखील या महादेव जानकरांवर कोणी लावू शकलं नाही. हा मंत्री फाटकाच आला आणि मंत्रिमंडळ गेल्यानंतर फाटकाच राहिला आणि आजही फाटकाच आहे आणि जन्मभर फाटकाच राहणार आहे. म्हणूनच लोकांच्या मनामध्ये त्यांचं घर आहे. अरे महादेव जानकरांची श्रीमंती, इथे बसलेले लोक आहेत, महादेव जानकरांची श्रीमंती या महाराष्ट्रातील दीन दलित गोरगरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला ओबीसी अल्पसंख्याक यांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जी जागा आहे ती महादेव जानकरांची श्रीमंती आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि मी अजितदादांचे विशेष आभार मानेन. ज्यावेळी युतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली त्यावेळी अजितदादांना आम्ही सगळ्यांनी विनंती केली की दादा, या ठिकाणी महादेवराव जानकरांना आपण लढवलं पाहिजे. दादांनी तात्काळ विटेकरांना बोलवलं आणि सांगितलं की आपल्याला महादेव जानकरांना ही जागा दिली पाहिजे आणि त्यांनीही ते मान्य केलं. खरं म्हणजे विटेकर असतील, लोणीकर असतील किंवा आमचे बोर्डीकर साहेब असतील, सगळ्यांनी जोरदार तयारी केली होती.
पण आता या तीनही ताकदी आणि मंचावरची सगळी ताकद आता महादेवराव जानकरांच्या पाठीशी उभी राहणार आहे. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना असेल, अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस असेल, मोदीजींच्या नेतृत्वात तर आम्ही सगळे काम करतोय, भारतीय जनता पार्टी असेल, आमची रिपाई असेल, आमचं रासप असेल, आमच्या सदाभाऊ खोतांची रयत क्रांती असेल, मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण एक अतिशय मोठा अशा प्रकारचं महायुतीचं एक गठबंधन आम्ही तयार केलं आहे. आणि आता मी तुम्हाला सांगतो, मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने एक्केचाळीस खासदार मोदीजींच्या झोळीत टाकले. आता तो रेकॉर्ड आम्ही मोडणार आहोत आणि त्याही पेक्षा जास्त खासदार या ठिकाणी मोदीजींसोबत जाणार आहेत. आणि त्या खासदारांमध्ये जशा आमच्या पंकजाताई असणार आहेत तसेच आमचे महादेवराव जानकर देखील त्या खासदारांमध्ये असणार आहेत, हा विश्वास मला आहे. बंधू भगिनींनो, मोदीजींनी दहा वर्षामध्ये देश बदलला. गरिबाबद्दल प्रत्येक व्यक्ती बोलायचा, पण पहिल्यांदा गरीब कल्याणाचा अजेंडा या देशात कोणी राबवला असेल तर तो मोदीजींनी राबवला. आपल्याला आश्चर्य वाटेल, जगही तोंडात बोट घालताय. दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे माननीय मोदी साहेबांनी करून दाखवलं. जगातले अर्थशास्त्री म्हणतात, हे भारतामध्ये काय आश्चर्य झालं, जे विकसित देशांना जमलं नाही ते मोदीजींनी कसं करून दाखवलं. कारण मोदीजींनी मुठभर लोकांकरता काम केलं नाही. गरीबाला घर मिळालं पाहिजे, गरीबाला पाणी मिळालं पाहिजे, गरीबाच्या घरी वीज गेली पाहिजे, गरीबाच्या घरी सिलेंडर गेलं पाहिजे, गरिबांच्या आमच्या महिलांना शौचालय मिळालं पाहिजे, मुद्राचं लोन मिळालं पाहिजे, मुलांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, स्किलच्या माध्यमातून नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. याकरता गेले दहा वर्ष मोदीजींनी सातत्याने प्रयत्न केला आणि त्यातनं मोठं परिवर्तन या ठिकाणी घडलंय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजी तर म्हणतात, अरे दहा वर्षात तुम्ही जे परिवर्तन पाहिलं, ये तो केवल ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है, अगले पाच सालों में. पुढच्या पाच वर्षामध्ये भारत आणि महाराष्ट्र ज्या प्रकारे बदलणार आहे याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. आज ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालली आहेत, आपल्या सगळ्यांना मगाशी दादा म्हणत होते की थोडी खंत आहे की समृद्धी महामार्ग आमच्या परभणीहून गेला नाही, परभणी त्याला टच झाला नाही.
काळजी करू नका. आता तशाच सारखा आम्ही शक्तीपीठ महामार्ग बनवायला हातामध्ये घेतलाय. नागपूर पासनं गोव्यापर्यंत हा शक्तीपीठ महामार्ग आहे. हा शक्तीपीठ महामार्ग आपल्या परभणीमधनं चाललेला आहे आणि हा शक्तीपीठ महामार्ग केवळ महामार्ग नाही आहे, या महामार्गाच्या दुतर्फा त्या ठिकाणी आम्ही इंडस्ट्रियल क्लस्टर तयार करणार आहोत, एम I D C तयार करणार आहोत, कृषी विज्ञान केंद्र तयार करणार आहोत, कृषी विकासाच्या योजना तयार करणार आहोत. एक प्रकारे जसा समृद्धी महामार्गामुळे पंधरा जिल्ह्यांना समृद्धी मिळाली, तसं शक्तीपीठ महामार्गामुळे पर्यटन असेल किंवा कृषी समृद्धी असेल किंवा उद्योग असतील, याच्याकरता एक महत्वाचं योगदान होणार आहे. आणि विशेषतः आपलं परभणी हे संपूर्ण त्या ठिकाणी दक्षिण भारताला आणि पश्चिम महाराष्ट्राला अतिशय वेगानं जोडलं गेल्यामुळे विकासाच्या नवीन संधी या शक्तीपीठ महामार्गामुळे या ठिकाणी निर्माण होणार आहे. एकीकडे आपण त्या ठिकाणी आपल्या समृद्धी महामार्गाशी कनेक्टिव्हिटी तयार करू आणि दुसरीकडे शक्तीपीठ महामार्ग असणार आहे. या माध्यमातून विकासाची नवीन संधी या ठिकाणी निश्चितपणे तयार होताना आपल्याला पाहायला मिळेल. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मोदीजींनी जे विकासाचं काम केलंय ते तर प्रत्येकाकरता या ठिकाणी आहेच, पण खऱ्या अर्थानं एक जर सक्षम खासदार मिळाला तर तो निश्चितपणे या ठिकाणी मोठं परिवर्तन करू शकतो. जुन्या खासदारांकरता आम्हीच मतं मागायचो, पण दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की ते निवडून आल्यानंतर तुम्हालाही विसरायचे, दिल्लीलाही विसरायचे, लोकसभेलाही विसरायचे आणि विकासालाही विसरायचे. त्यांचा फंडा पक्का होता, निवडणूक आलं की उभं राहायचं, लोकांची मतं मागायची आणि त्यानंतर विकासाला विसरून जायचं. पण मी तुम्हाला सांगतो, महादेव जानकर असा माणूस आहे जो कर्ज रूपाने तुमचं मत मागतोय आणि एक कर्ज महादेवराव जानकर पाच वर्षामध्ये विकासाच्या व्याजासहित तुम्हाला परत करतील, हा विश्वास तुम्हाला देण्याकरता आलो आहे. बंधू भगिनींनो, महादेव जानकरांना मत म्हणजे मोदीजींना मत आहे. आता तुम्ही बघा, या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. मोदीजींनी ज्या योजना आणल्या मोदीजींनी जर घराची योजना आणली तर मोदीजींनी कोणाला जात विचारली नाही, कोणाला धर्म विचारला नाही, कोणाला पंथ विचारला नाही. मोदीजींनी विचारलं नाही तू हिंदू आहे का मुसलमान आहे, तू दलित आहे का आदिवासी आहे. मोदीजींनी प्रत्येक गरीबाला घर दिलं. मोदीजींनी गॅस दिला तर कोणाला जात विचारली नाही. मोदीजींनी पाण्याचं कनेक्शन दिलं तर कोणाला जात आणि धर्म विचारला नाही. मोदीजी सांगतात जात आणि धर्म एकच आहे आणि तो म्हणजे गरिबी आहे, तो म्हणजे जो गरीब आहे त्याचा विकास करणं हाच माझा धर्म आहे. आणि हे सांगणाऱ्या मोदीजींच्या पाठीशी महादेवराव जानकरांना आपल्याला उभं करायचं आहे. महादेवराव जानकरांना वोट म्हणजे नरेंद्र मोदींना वोट आहे, लक्षात ठेवा. महादेवराव जानकरांना वोट म्हणजे मोदीजींना वोट आहे. आणि हे लक्षात ठेवा, मोदीजींना वोट देत असताना महादेवराव जानकरांचं चिन्ह आता लवकरच येणार आहे, नाहीतर तुम्ही तिथे कमळ किंवा धनुष्यबाण किंवा घड्याळ शोधाल. कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ हे महादेवराव जानकरांच्या पाठीशी उभा आहे. दोन तीन दिवसात त्यांचं चिन्ह हे आपल्याला मिळणार आहे. एकदा ते चिन्ह मिळालं की आपल्या सगळ्यांना त्या चिन्हाला सोबत घेऊन घराघरापर्यंत हे चिन्ह पोचवायचं आहे आणि महादेवराव जानकरांना निवडून आणायचं आहे. दादांनी जे सांगितलं ते मी पुन्हा सांगतो, हा साधा माणूस आहे, हा फाटका माणूस आहे, त्याच्यामुळे यांची निवडणूक जनतेची निवडणूक करा. ही नेत्याची निवडणूक नाही आहे, ही जनतेची निवडणूक आहे. आणि मंचावरच्या सगळ्या नेत्यांना देखील विनंती करतो, मी जानकर साहेबांना ओळखतो, हा इतका साधा माणूस आहे की यांना हे देखील लक्षात येणार नाही की राजकीय दृष्ट्या काय केलं पाहिजे, कोणाला काय सांगितलं पाहिजे. त्याच्यामुळे तुमची जबाबदारी आहे. नाहीतर जानकर साहेबांनी मला निरोपच दिला नाही म्हणून कोणीतरी नाराज बसलाय, मग आमची आवश्यकताच नाहीये का म्हणून कोणीतरी घरी बसलाय, असं करू नका. सगळे घटक पक्षाचे नेते एकत्रित या, तुम्ही या निवडणुकीचं प्लॅनिंग करा आणि तुम्ही जानकर साहेबांना सांगा की हे आम्ही प्लॅनिंग केलंय, जानकर साहेब या प्लॅनिंग प्रमाणे तुम्ही काम करा. हा जानकर साहेब असा व्यक्ती आमचे जानकर साहेब, तुम्ही एकदा प्लॅनिंग केलं तुम्ही थकून जाल पण जानकर साहेब काही थकत नाही. सकाळी सहा वाजतापासून रात्री चार वाजेपर्यंत गरगर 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 फिरणारे आमचे जानकर साहेब आहेत. त्यामुळे तुम्ही यांना सांभाळून घ्या. एक सामान्य असा नेता, जनसामान्यांचा नेता, एक गरिबांचा वंचितांचा नेता परभणीच्या पदरी आम्ही दिलेला आहे, सगळ्या नेते मंडळींच्या पदरी दिला आहे. आता या नेत्याला त्या ठिकाणी दिल्लीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही तुम्ही सगळ्यांनी स्वीकारावी एवढीच विनंती तुम्हाला करतो.
मध्ये तर येईनच, पण आज तुमचं वचन घेतो की जानकरांच्या विजयी सभेमध्ये आपण सगळे एकत्रित राहू आणि त्या विजयी सभेकरता शिंदे साहेबांसहित आम्ही सगळे तुमच्यामध्ये येऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो.